YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज परत एका नवीन ब्लॉगसोबत आलेली आहे मी आणि माझ्यासोबत माझी कारभारीसुद्धा आहे. तर शॉपला आले, झाडून काढत होती मी, पण या महाराणीचं बघा काय चाललेलं आहे. ही हिच्या शूजसोबत खेळत आहे. विचार केला की चला पटकन झाडून वगैरे घेते बघा, कारण तिला जेव पण घालायचं आहे मला. आणि महालक्ष्मीची साफसफाई सुरू झाली आहे, जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, आणि मी तिला माझ्यासोबत ठेवणार आहे. तर विचार करते तिचं पाण्याचं सुद्धा काय आहे ते आज बघते. आज घरी कलरिंगचं काम आहे आणि चला पटापट मी झाडून घेते आधी, कारण मला या कारभारीला जेवसुद्धा घालायचं आहे. प्रिशू, प्रिशू ये इकडे. ती आपल्याला बोलवते, स्वतः काही येत नाही बघा. शूज घालून दे म्हणते मला. आता तिला इथे सुद्धा शूज घालायचे आहे, कारण मी चप्पल घालून दिसली, जसं मी लास्ट सांगितलं होतं की मी टाईल्सवर स्लीपर यूज करणार आहे आणि म्हणून माझ्या मणीला सुद्धा शूज घालून पाहिजे. तर चला आता आधी पटापट झाडून घेते, पूजा वगैरे सर्व माझं आटपून घेते आणि त्याच्यानंतर मग प्रिशूला जीव घालते, तिला झोपून देते. तिचं थोडं आता 10 ते 15 दिवस तिला सोबत ठेवायचं आहे म्हटलं म्हणजे मला थोडंसं टेन्शन आलं आहे, पण बघूया. चला आता मी आधी माझं काम करते.
सो इथे पटापट मी झाडायला सुरुवात केलेली आहे. प्रिशू मी जिथे जिथे जाते आहे ना तिथे तिथे माझ्या मागे येते. तिची तीच सवय आहे, मी जिथे जाईल तिथे ती माझ्या मागे येते. जणू काय तिला विश्वासच नाही, असं वाटतं की मी कुठे जाईल आणि असा कारभारेपणा करायला पाहिजे. आता मी झाडू 2 मिनटासाठी जरी खाली सोडला ना तरीसुद्धा तिचं असं होतं की ती झाडू घेत होती, त्याच्यामुळे मग मी झाडू खाली सोडलाच नाही. आता या ज्या मोठमोठ्या पॉलिथिन आहेत ना, या नवीन फेशियलची किट आली आहे, म्हणजे नवीन किट आणलेली आहे मी, त्याच्या पॉलिथिन आहे. कालच त्याला ओपन केलं, त्या पॉलिथिन तशाच राहिल्या आणि कपडे वाळत घातलेले आहे. सो प्लीज त्याला इग्नोर करा, कारण कपडे मी इथे वाळत घालण्यासाठी आणलेले आहे. त्याचं रिझन मी पुढे सांगते. म्हणजे महालक्ष्मीची साफसफाई सुरू आहे त्याच्यामुळे म्हणून. तर बघा प्रिशू प्रत्येक ठिकाणी मागे मागे फिरती आहे. त्यानंतर माझ्या मांडीवर खूप निवांत झोपली, कारण तिला झोपच आलेली होती. दूध पिता पिता ती मस्तपैकी झोपून गेली. आता आधी मी तिला सोफ्यावर टाकेल. तसं तिला मांडीवरच घ्यावंसं वाटतं, पण असं घेऊन बसू नये त्यामुळे.
जेवण वगैरे झालं आणि बघू शकता तुम्ही तिचा टिफिन तिथेच आहे आणि ती झोपी गेली, माझ्या मांडीवरच झोपी गेली. म्हणून मला कर्टन्स लावायचे होते, कारण दूध पिता पिता ती झोपली ना की खूप छान झोपते. शेवटी नाईलाज तिला मी खुर्चीवरच घेतलं आणि ती झोपली. आता तिला सोफ्यावर टाकते आणि माझी कामं बाकी पटापट करून घेते, कारण काही इंस्टाग्रामचे व्हिडिओजसुद्धा बनवायचे आहेत. तर चला आता आधी तिला सोफ्यावर टाकते आणि त्याच्यानंतर मग बोलते.
सो तिला फायनली मी सोफ्यावर टाकते आहे, तसंच घेऊन बसू शकत नाही, त्यामुळे मग आता तिला निवांत सोफ्यावर टाकते. ती इथे छान झोपी जाईल. तिच्या अंगावर मी स्टोल टाकते. आता डायरेक्ट टाकल्यावर ती टाकू देत नाही, त्याच्यामुळे मी थोडा वेगळा टाकते. कसा ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. सो पातळ आहे स्टोल म्हणून म्हटलं जरा तिच्या अंगावर स्टोल टाकला.
फायनली प्रिशूला झोपून दिलं, म्हणजे ती झोपली. मी तुम्हाला दाखवलं ती किती निवांत झोपली तर. आणि मला काही व्हिडिओ शूट करायचे आहेत त्याच्यासाठी म्हणून बघा मी हे सर्व घेऊन बसली आहे.
आणि टाईम तुम्ही बघू शकता, 2 वाजून 24 मिनिट झालेत. एवढा वेळ गेला मला तिच्यात, माझा तिच्यात. तर तिला घेऊन यायला काही प्रॉब्लेम नसतो, पण असं असतं मग माझं जवळपास अर्ध्या दिवसाचं पूर्ण प्लॅनिंग बिघडलं, कारण वाजलेत 2:30. आता मला ना ती उठायच्या आत आधी व्हिडिओ शूट करून घ्यायचे आहे, कारण की जे काही आवरायचं आहे ते तरी एकदाचं तिला बघता बघता होईल, पण व्हिडिओज तिला बघता बघता शूट होत नाही, कारण आवाज खूप असतो. आणि मला माझी जी प्रोफेशनल ID आहे त्याच्यासाठी व्हिडिओ शूट करायचे आहे. तर म्हटलं चला आधी ते करून घेते. प्रोडक्ट्स घेऊन बसले आहे मी आणि ते झाल्यानंतर मग प्रिशू जर उठायची असली तर मला काही सामान आवरायचं आहे. त्याचं रिझन असं की कपडे वगैरे सर्व इकडेच वाळत घातलेले, कारण घरी महालक्ष्मीची साफसफाई सुरू आहे, म्हणून मग जे होतं त्या बऱ्याच गोष्टी मी इकडे आटपण्याचा प्रयत्न करते. त्याचं रिझन असं की एकतर शॉपलाही पटकन येऊन होते आणि परत साफसफाई सुरू असल्यामुळे मग घरी आपण आईचे काम वाढवून नाही ठेवू शकत मी. त्याच्यामुळे मग जे काही कपडे होते ते सर्व इकडेच धुवायचे तर होते, इकडेच वाळत घातलेले. आता पूर्ण कपडे सुकलेले आहेत, त्याच्यामुळे मग ते सुद्धा आवरून ठेवायचं आहे मला. माझं जे सलोनचं आहे ते सुद्धा सर्व करायचं आहे, कारण क्लायंटला बघून ते सर्व करावं लागते. त्याच्यामुळे मग आता प्रिशू उठायच्या आत मी माझा पटपट व्हिडिओ शूट करून घेते.
A few moments later.
मी व्हिडिओ शूट करतच होते तेवढ्यात प्रिशू उठली आणि प्रिशू उठल्यामुळे बघा बघा कारभार, बघा बघा कारभार. हाय मनू, हाय कर सर्वांना, हाय मनू बम्माची. सो प्रिशू उठली. आता मला व्हिडिओज बनवणं थांबवावं लागलं, कारण की तिच्या आवाजामध्ये मग काय व्हिडिओ बनवणार, आणि ती सोफ्यावर बसली आहे, सो तिच्यावर लक्ष सुद्धा ठेवायचं आहे, हो ना लाजाळू मैना बघा. सो तिच्यावर लक्ष सुद्धा ठेवायचं आहे. तर म्हटलं चला आता तिच्यावर लक्ष ठेवता ठेवता जसं आधी बोलले होते मी आवरायचं ते आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी व्हिडिओज एडिट करते मग, कारण व्हिडिओज बनवून झाले माझे. मी बघा हे पूर्ण सामान सुद्धा घेऊन बसलेले व्हिडिओसाठी लागणारं, कारण की ट्रायपॉड आहे, तो ट्रायपॉड उंच आहे आणि परत याला माईक, हे माईकचं जे आहे ते अटॅच केलेलं आहे, त्याच्यामुळे कारण फॅन सुरू असल्यामुळे मग व्हिडिओज बनत नाही. व्लॉगचं असं काही नाही, व्लॉगमध्ये जर थोडासा फॅनचा आवाज आला तरीसुद्धा काही नाही, पण जे माझे प्रोफेशनल आयडीजचे व्हिडिओ आहे त्याच्यासाठी मग ते थोडे व्यवस्थितच बनवावं लागतात, म्हणून मग माईकसुद्धा लावावा लागतो. आणि त्याच्यामुळे मग ट्रायपॉडवर ठेवला तर कसं टेबलची वगैरे ती माझी ॲडजस्टमेंट होत नाही, त्याच्यामुळे मग मी इथे सोफ्यावर इथे ठेवते मोबाईल आणि मग माझा व्हर्टिकल व्हिडिओ व्यवस्थित बनून जातो, कारण व्हर्टिकल बनवायचा असतो असं आहे. सो चला आता ती उठली, तिचं आता खेळणं चालणार तिचं, तोपर्यंत मी पटापट पसारा बाकी आवरून घेते, कारण व्यवस्थित वाटत नाही जर कोणी क्लायंट वगैरे आले तर. कपडेच कपडे झालेले आहे सर्व, वाळत घालायला आणले त्याच्यामुळे. आणि चला आता मला सुद्धा चेंज करायचं आहे, कारण आणखी काही व्हिडिओ शूट करायचे आहे त्याच्यामुळे मग. आणि
हे इयरिंग्स घेतले मी मॉलमधनं, पण काही कामाचे नाहीये. असो, चला आता आधी मी माझा पटापट पसारा आवरून घेते आणि बाकी मग पुढे तुमच्याबरोबर प्रिशू राणी शेअर करते. हे पहा, मला आवाज देत ती. काय काय खेळू तुझ्यासोबत, खेळू तुझ्यासोबत, खेळ म्हणते खेळ. आता ना आमचं बोलणं जरा जास्त सुरू आहे. खेळू तुझ्यासोबत मी. भुर भुर कुठे जायचं आता? आज मला उपवास आहे आणि म्हणजे एकादशी आहे आज, आणि मला थोडं असं होतं की काय भू भू नाही जायचं आपल्याला. आणि मला असं होतं की भूक लागते, त्याच्यामुळे मग माझ्यासोबत मी फराळी चिवडा घेऊन आली आहे, तर मी तो सुद्धा खाऊन घेते आधी. या कारभारीला तर 5-6 वाजता जेवू घालायचं आहे. खेळ म्हणते ती, हे बघा. काय म्हणू, काय बघा आता सोफ्यावरून उतरायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर चला आता खेळ, ती मला तिच्यासोबत खेळ म्हणते. बघा खेळ, काय खेळू खेळू, दे दे मोबाईल देऊ, मोबाईल कशासाठी पाहिजे तुला? चला आता माझ्या मुलीसोबत आधी मस्ती घालते, बाकी सगळे कामं होतच राहणार. तर चला आता मी माझ्या कारभारीसोबत खेळते थोडा वेळ, कारण मुलीची डिमांड आहे खेळ, त्याच्यामुळे मग खेळावं तर लागणारच. काय काय खेळू दे, काय देऊ मम्मा मम्मा.
आता ना संध्याकाळ होत आली आहे, म्हणजे बघू शकता तुम्ही बाहेर. संध्याकाळ म्हणजे एवढी पण नाही, 5 वगैरे वाजलेत. आणि माझ्या मुलीने किती पसारा केला ते दाखवते आधी. थोडंसं म्हटलं एडिटिंग करते तर मांडीवर येऊन बसली, तिला मग थोडासा भात चारला. आणि आज तिचा नो डायपर डे आहे, त्याच्यामुळे आमचे कपडे करणं सुरूच आहे. तर म्हटलं आता जातानाच काय ते तिचे कपडे सोबतच धुते, कारण सारखं सारखं जर मी तेच करत बसली ना की मग माझे काहीच कामं होणार नाही. आता बघा प्रिशू, प्रिशू, असा कारभारेपणा सुरू आहे. आणि पडली तर मग तर जाऊ दे. चला आता व्हिडिओ एडिट करते. मला सुद्धा भूक लागली आहे, म्हटलं थोडा फराळी चिवडा खाऊन घेते, कारण सकाळी साबुदाण्याची खिचडी खाऊन आलेली, पण भूक लागली आता. तर चला पसारा दाखवते आधी प्रिशूने किती केलाय, तर नंतर मग बाकी पुढे दाखवते. हे डायपर रॅश क्रीम आमचं, हे बॉक्स तिले जो खेळायला मागितलेला, तिचं आधी बघा काय करायचं चाललंय. मनू पडशील ना, जीवाच्या वरचे काम, जीवाच्या वरचे काम.
बाबा नाही आहे तिकडे, ते बाबाला आवाज देणं सुरू आहे तिचं. हे फेसवॉश मागितला मला, हा तिचा बाळ, तिची सँडल, हे प्लेट काढून ठेवलेली जी मी घासून ठेवली, ज्याच्यामध्ये तिला भात चारला. चम्मच तिकडे एका कोपऱ्यात पडलेला आहे, इकडे फुलाचं काढून ठेवलं, तिकडे ते मटकी ते पाळून ठेवलं. आणि हे तर बरं ती काढूनच ठेवते सारखं. आणि बाकी आत्ताच तिला चारलं, त्याच्यामुळे तिचा टिफिन. आणि बघा हे माझ्या नावाने हे हिने जास्तीचे कामं करून ठेवले. एवढी बदमाश मुलगी आहे ही. मनू, मनू बदमाश आहे. आणि आता आमचं बघा कुठं काय चाललंय, काय चाललंय. नुसतं जीवाच्या वरची कामं करायची आम्हाला.
Later that same evening.
कारभारीचं ना काय चाललंय ते मी तुम्हाला दाखवते. ती काय करते आधी दाखवते मी आणि मग सांगते. काय आहे तिथे, काय आहे तिथे, काय आहे बटनला, काय आहे? हाय हाय, मग कशाला हात लावते? हाय, मग कशाला हात लावते? तुला काय माहिती. बटनला हात लावते आणि हाय असं म्हणून हात मागे घेते. बटनला हात लावते, हाय असं म्हणते आणि हात मागे घेते. हाय, मग कशाला हात लावते त्याला? एवढं रोज ना नवीन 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 कुठून शिकते काय देवालाच माहिती. नवीन नवीन येतं रोज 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 रोज. आता ना डायपरच्या, आज तिला मी डायपर घालत नाहीये, तर आता ना त्या ड्रॉवरजवळ जाते, त्या ड्रॉवरमध्ये डायपर आहे तिथे जाते आणि मला म्हणते ते दे ते दे, असं सुरू आहे. म्हणजे कुठून एवढं समजते देव जाणे. काय एवढी हुशार झाली ना ही मुलगी, बघावं ते नवल तिचं. एक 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 नवीन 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 गोष्टी, वाटतच नाही की 1 वर्षाची आहे. चांगलं सांगते, भात कसा झाला म्हटलं तर अशी अशी करते, आई कशी आहे म्हटलं तर अशी अशी करते. कुठून एवढं माहिती आहे काय माहिती. आता त्या बटनसोबतच खेळायचं चाललंय. मनू, मनू काय आहे? हाय हाय, ए बघ असं म्हणजे ना वाटतच नाही की ही कारभारी 1 वर्षाची आहे. हिची अशीच मस्ती, हिच्याकडे खूप बारीक लक्ष ठेवावं लागते, खूप बारीक लक्ष ठेवावं लागते. बसली होती मी चांगली इथे मस्तपैकी एक छानसा एपिसोड बघते, कारण एडिट करणं व्हिडिओ होत नाही आहे, त्याला व्हॉइस ओव्हर करायचं आहे आणि हिच्या आवाजामध्ये व्हॉइस ओव्हर करणं ही अशक्य गोष्ट आहे. तर आता हिच्यावर एवढं बारीक लक्ष ठेवावं लागतंय ना की मी काहीच करू शकत नाही. मांडीवर घेतलं तर मांडीवर अजिबात थांबायचं नाही, खालीच जायचं, खालीच जायचं, आणि खाली कुठे तर फक्त त्या बोर्डजवळ, असं आहे. सो चला आता नंतर बोलते.
ही मुलगी ना मला चष्मा घालूच देत नाहीये. हे पा आली लगे मागे. हे पा चष्मा घातला की काढते, चष्मा घातला की काढते आणि मला सोडतच नाहीये बघा. आणि मी विचार केला की तिला माझ्यासोबतच ठेवत जाईल. ही माझ्यासोबत राहिली की माझे काही काम होणार नाही. व्हिडिओ शूट केले पण व्हिडिओ एडिट पण करू देत नाहीये. आणि बघा मी उठली की म्हणते मला घे.
असं काम आहे. आई आहे ना तिची, हां बरोबर आहे. घे ते तर बरं की माझा चष्मा फुटण्यासारखा नाही आहे म्हणून बरं आहे. हो मला नको देऊ आता. तर असं आहे, काहीच होणार नाही. पाऊस पडला बाहेर आणि मला एवढ्या शिंका आल्या, एवढ्या शिंका आल्या, एवढ्या शिंका आल्या, बापरे. तर आता चला मी बघते, मी माझं काम करते आणि बाकी मग पुढे बोलते. ही कारभारी काय मला आज करू देणार नाही.
A few moments later.
So finally Prishu झोपली आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी तिच्या बाळाला घेऊन झोपली ती, मी दाखवते. मस्त तिच्या बाळाला घेऊन झोपली. मी पण तिने जे काय खाली टाकलं होतं ते उचलून घेतलं सर्व. सो झोपली ती. आता मी माझे पेंडिंग काम करून घेते, त्याच्यानंतर माझी बहीण येणार. आता तिला घ्यायला मी तर काही जाऊ शकत नाही कारण प्रिशू झोपलेली आहे. त्याच्यामुळेच मी खूप हळूहळू बोलते आहे कारण तिची झोपमोड नको व्हायला, ना तर करेल चिडचिड. तर पाऊस नाही आहे सध्या, ते बरं आहे कारण आम्हाला तिला घेऊन घरी जायचं आहे. आता सध्या तरी वेळ आहे कारण घरी सर्व पसारा पसारा पडलेला आहे. म्हणते हिला घेऊन जाणं आता व्यवस्थित नाही आणि टाईम पण जास्त नाही झाला, फक्त 6:30 वाजलेले आहेत. सो आता तिला झोपू देते. मी माझे पेंडिंग जे काम तिने अजिबातच करू दिले नाही ते आधी पेंडिंग काम करते, त्याच्यानंतर तुमच्यासोबत बोलते. ब्लॉग कसा वाटतोय ते मला सांगायला विसरू नका.
बाय कर, बाय. नाही करत मस्तीखोर.
सो प्रिशू झोपेतून उठली, प्रिशूची मावशीसुद्धा आली आणि आता आम्ही जातोय घरी. घरी म्हणजे घरून गाडी मागवली आहे, गाडी आल्यानंतर आम्ही जाणार घरी. बाहेर बघा अंधार झालेला आहे कारण वाजलेत 8:30. बघा इकडे मस्ती, ती बघा मावशी. माझा उपवास खूप थकला, पण आता काहीच मिळणार नाही कारण बाहेर पाऊस सुरू आहे. घरी गेल्यावर पण लवकर काही मिळायला चान्स नाही कारण सुरू आहे साफसफाई. आणि हे बघा मस्तीखोर,
कुठे चालली, कुठे चालली?
फुल पॅक केलं तिला आम्ही थंडीमुळे. बाय बाय करत आहे ती, बाय. सो चला घरी जायला किती वेळ होईल माहिती नाही, हिची मस्ती असंच सुरू राहणार. मी या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.